साधारणतः दोन अडीच वर्षापूर्वी माझ्यासमोर हे समृद्धी महामार्गाचे कामे सुरू झाले होते आणि आज दोन अडीच वर्षांत त्याच्यावरनं प्रवास देखील सुरू आहे. करून कामावर यायला कमीत कमी चाळीस मिनिटे जातात. म्हणजे चाळीस मिनिटे येण्यासाठी, चाळीस मिनिटे जाण्यासाठी, असा साधारणतः दीड तास माझा हा प्रवासात जातो. आणि अशा प्रकारे वळण आलेलं आहे ज्या ठिकाणाहून मला कामावर जाणं. हे बघा गाडी गेलेली आहे. हा इतका खडतर प्रवास करून कामावर यावे लागते. samruddhi mahamarg समोर. आणि मी योगेश, आज मी तुम्हाला दाखवतो मी कुठल्या रस्त्याने पहिले कामाला जातो आणि आता कुठे जातो. सर्वात पहिले म्हणजे दाखवतो हा बघा हा रस्ता. ज्या समृद्धी महामार्ग रेडी नव्हता त्या रस्त्याने मी कामाला जायचो आणि जसं समृद्धी महामार्ग तयार झाला हा रस्ता माझा बंद झाला आहे. आणि आता ज्या ठिकाणी मी कामाला जातो हा ब्रिज, हा पूल पार करून जावा लागतो. तर चला आता मी दाखवतो मी कामाला कुठून जातो, कसा आणि किती खडतर प्रवास करतो. चला निघूयात. चला, हा झाला समृद्धी महामार्गावर amane kukse गावाला जोडणारा ब्रिज, उड्डाण पूल. कसा उड्डाण पूल बांधलाय बघा. नुसती खडी आहे, खडी, धूल, माती. हा samruddhi mahamarg, पुढे amane interchange आहे. आणि अशा प्रकारे ब्रिजवर आपण आलेलो आहोत. हे बघा इकडे amane interchange आहे आणि इकडे vadpe. चला पुढे जाऊयात. इथे बरेच कामे सुरू आहेत. आणि पूर्वी या ब्रिजची काय हवा हालत झालेली, काय अवस्था होती, जर मी व्हिडिओ अपलोड केलेला, या ठिकाणी खूप डेंजर झोन झालेला. असो, आपण आमनेच्या दिशेने चाललेलो आहोत. धूळ बघा, अरे बाप रे बाप, रस्ता बघा भयंकर. तुमच्यासाठी मी रोज व्हिडिओ घेऊन येतो, रोज अपडेट देत असतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी अगोदर देखील सांगितलं, आज देखील सांगित सांगतोय, मी साडेनऊ ते साडेसात जॉब करतो. आणि मला कामाहून जिथे मी कामाला येतो म्हणजे घरून कामावर यायला कमीत कमी चाळीस मिनिटे जातात. म्हणजे चाळीस मिनिटे येण्यासाठी, चाळीस मिनिटे जाण्यासाठी, असा साधारणतः दीड तास माझा हा प्रवासात जातो.
आता तुम्ही मला दीड तास प्रवासात जाऊन मी डेली व्हिडिओ अपलोड करतो, कारण मी सकाळी सात साडेसातला निघतो घरातून, जिथे कुठे शूट करायचं तिकडचा शूट करतो आणि संध्याकाळी जेव्हा सव्वा सात साडेसातला मी घरी पोहोचतो. त्यानंतर एडिटिंगला बसतो साडेआठच्या आसपास आणि मग ते अकरा वाजेपर्यंत एडिटिंग करत राहतो. आणि अशा प्रकारे वळण आलेलं आहे ज्या ठिकाणाहून मला कामावर जाणं, हे बघा गाडी गेलेली आहे. हा इतका खडतर प्रवास करून कामावर यावे लागते आणि इतका त्रास करून देखील मी खास आपल्यासाठी व्हिडिओ बनवत असतो आणि संध्याकाळी वेळ नसताना एडिटिंग करत असतो आणि रोज सकाळी सात वाजता आपल्यासाठी व्हिडिओ अपलोड करत असतो, रिलीज करत असतो. हे बघा पावसाळ्यात ते इथे फार भयान अवस्था होते. काले दगड जुने पाषाण. इकडे samruddhi mahamarg आहे, तुम्हाला दाखवतो. बघा या बाजूला samruddhi mahamarg आहे, गाड्या चालल्यात. म्हणजे मी ज्या ठिकाणी जॉबला येतो, ज्या ठिकाणी कामाला येतो त्या बाजूला samruddhi mahamarg जात असल्यामुळे मी तुम्हाला अनेकदा समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ दाखवलेत. साधारणतः दोन अडीच वर्षापूर्वी माझ्यासमोर हे समृद्धी महामार्गाचे कामे सुरू झाले होते आणि आज दोन अडीच वर्षांत त्याच्यावर प्रवास देखील सुरू आहे. विचार करा, प्रगती किती फास्ट आहे महाराष्ट्राची. samruddhi mahamarg amane interchange पासून काहीच नव्हतं, vadpe पर्यंत काहीच नव्हतं. ते एक दीड वर्षात तयार करून रस्ता प्रवासासाठी सुरू पण केला. क्या बात आहे महाराष्ट्रात. या गोष्टीसाठी तरी नक्कीच सॅल्यूट. आणि तुम्ही पाहू शकता मी आता एकदम जवळ पोहोचलो आहे माझ्या कामाच्या. म्हणजे मला चाळीस मिनटं लागतात कामावर यायला, पण मी तुम्हाला फक्त दोन तीन मिनिटाचाच व्हिडिओ दाखवते. ज्या समृद्धी महामार्गावरनं मला मी दीड मिनिटात पोहोचवतो तिथे आता अडीच तीन मिनिटं लागतात, कारण तो वरचा घ्यावा लागतो. ते दाखवलं ते हा स्पेशल व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आणि जसे की तुम्हाला समजलं असेल, जॉब करून रोज व्हिडिओ अपडेट देणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. असो, हा समोर समृद्धी महामार्गाचा ब्रिज, इथे बाजूला amane interchange आहे. आणि अशा प्रकारे मी आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.